मोदीने यामीच्या चित्रपटाचं कौतुक केलं आहे. अभिनेत्री यामी गौतमची मुख्य भूमिका असलेला Article 370 हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. जम्मू काश्मीरमधील कलम 370 हटवण्यावर आधारित असलेल्या या चित्रपटाचा उल्लेख पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांच्या भाषणात केला आहे. त्यानंतर यामीने त्यांचे आभार मानले आहेत. पंतप्रधान मोदी काय म्हणाले, त्या अगोदर आपल्या Marathi Review चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जम्मूमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, मी ऐकलंय की या आठवड्यात Article 370 वर आधारित एक चित्रपट प्रदर्शित होणार आहे. हा चित्रपट कसा आहे याबद्दल मला माहीत नाही, पण मी या चित्रपटाबद्दल नुकतंच ऐकलंय. ही चांगली गोष्ट आहे, कारण लोकांना योग्य माहिती मिळण्यास मदत होईल. याच दरम्यान हा चित्रपट 23 फेब्रुवारी रोजी प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटात यामीची मुख्य भूमिका आहे. यामीच्या या चित्रपटात काश्मीरमधील कलम 370 हटवण्याची कथा दाखवण्यात येणार आहे. हा चित्रपट काश्मीरमध्ये प्रदर्शित होणार नाही. याबाबत दिग्दर्शक Aditya dhar यांना विचारलं असता ते म्हणाले, आम्ही हा विचार केला होता, पण आता आम्ही लवकरच पालक होणार आहोत. याचा अर्थ यामी लवकरच आई होईल असं होतो. यामुळे आम्ही चित्रपट फक्त जवळच्या ठिकाणी प्रदर्शित करत आहोत, कारण यामी जास्त प्रवास करू शकत नाही. हा चित्रपट सगळीकडे धुमाकूळ करणार एवढं पक्कं. तर मग भेटू पुढील व्हिडिओत. तोपर्यंत बघत रहा नंदिनी सोबत Marathi Review.